नमस्कार, लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आम्ही लातूर शहरातील मध्यवर्ती बस स्थानक या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. लातूर शहराचं जे काय जे बसस्थानक आहे मध्यवर्ती बस, ह्या ठिकाणी मुंबई असेल, सोलापूर असेल, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये इथून जे ST ह्या ठिकाणून जात असतात, तिथून प्रवासी देखील प्रवास करत असतात. पण गेली काही दिवसापासून या ठिकाणी दुरुस्तीचं काम चालू असल्याकारणाने अनेक ST या ठिकाणून न जाता दुसऱ्या ST स्टँडवरून जात असल्याचं आम्हाला माहिती समजले. यामध्ये अनेक प्रवाशांची ह्या ठिकाणी जरी म्हणजे अडचण निर्माण झाली असेल तरी काय नेमकं आहे आम्ही असे सर आपलं काय परिचय?
कराड.
कराड साहेब, पूर्ण नाव?
कराड तुकाराम.
काय म्हणून आता सर आपण इथं कंट्रोल म्हणून.
कंट्रोलर म्हणून वाहतूक नियंत्रक.
सर काय झालं, केव्हापासून हे ST?
27 तारखेपासून, 27 जानेवारीपासून कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू असल्यामुळं काही गाड्या स्थलांतरित झालेल्या आहेत.
27 जानेवारी. हां,
2 नंबर बसस्टँड आणि रेल्वे स्टेशन गांधी चौक या बसस्टँडहून आणि काही 1 नंबर बसस्टँडहून गाड्या जात आहेत.
म्हणजे 1 नंबर म्हणजे हे मध्यवर्ती बसस्थानक आणि 2 नंबर म्हणजे किती आलं?
हे मध्यवर्ती बसस्टँड, हां, ते रेनापूर नाका,
ते रेनापूर नाका, जे नवीन रेनापूर नवीन जे बस स्टँड झालं तिथून कोणत्या कोणत्या जातात ST?
रेनापूर हां बसस्टँड झालं तिथं. हां, Pune, Dharashiv, Murud, Kalamb, सोलापूर, पुणे, कोल्हापूर, उमरगा, निलंगा, औसा, सास्तूर या गाड्या सगळ्या 2 नंबर बसस्टँड रेनापूर नाका इथून सुटत आहेत.
हां, आणि आपल्या इथं 1 नंबर म्हणजे इथून कोणत्या चालू आहेत सध्या?
इथून उदगीर, अहमदपूर, मुखेड, निजामाबाद, नांदेड, यवतमाळ, अकोला हे मध्यवर्ती बसस्टँड चालू आहे.
आणि जे काही रेल्वे स्टेशनचं जे आहे त्या ठिकाणून म्हणजे ST stand जे
रेल्वे स्टेशनवर रेग्युलर ज्या त्या ठिकाणच्या होत्या त्या पूर्ण तिथून चालू आहेत. आणि इकडल्या 2 नंबर 3 नंबर बसस्टँड ग्रामीणच्या गाड्या काही रेल्वे स्टेशन गांधी चौक येथून सुटत आहेत. हिंपळनेर, वडवळ, जानवळ
अच्छा, बरं. आता ह्या ठिकाणी आता ही दुरुस्ती ज्यावेळेस होत असे, असं काय जनतेला काय आव्हान वगैरे, काय प्रवाशांना वगैरे आव्हान केलं होतं काय वृत्तपत्रामधून आल्या होत्या?
केलं होतं. ते वर्तमानपत्रात माहिती दिलेली, पोलीस स्टेशनला तसं पत्र दिलेलं आहे, कलेक्टर ऑफिसला पत्र दिलेलं आहे आणि नंतर डिजिटल बोर्ड आम्ही प्रत्येक ठिकाणी लावलो माहितीचे.
हां, अच्छा, बरं, हां हां.
त्याच पब्लिकला जेवढी माहिती आम्हाला देता येईल तेवढी आम्ही माहिती पूर्ण दिलेली आहे.
आता कराड साहेब म्हणले की भीतीच वाटते आम्हाला, कराड साहेबाचा लय चर्चेचा विषय जिकडे तिकडे चालू.
ती आता कराडा कराड
परंतु कराड साहेब, मला एक म्हणायचं आहे की आता तुम्ही म्हणलं एखादी जर जयंती असेल, महापुरुषाची जयंती असेल, लातूर शहरामध्ये एखादा जर काही राष्ट्रीय कार्यक्रम असेल रस्त्याने, त्यावेळेस वाहतूक जी आहे ना बदल म्हणून पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून तसा वृत्तपत्रामधून किंवा चॅनलच्या माध्यमातून प्रवाशांना माहिती व्हावं, जनतेला माहिती व्हावं अशा पद्धत.
हां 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 हो. हो.
परंतु या ठिकाणी असं काही पोलीस प्रशासन असेल किंवा आपले ST महामंडळाचे काय जबाबदार अधिकारी असं काही दिसलं नाही. म्हणजे वाहतूक चेंज, वाहतुकीचा म्हणजे प्रवास जे आहे ना, असं काही सांगितलं नाही.
सांगितले सर, वर्तमानपत्रातून माहिती दिली आहे, टीव्हीवर बातमी दिली होती आणि डिजिटल बोर्डवर आधी 8-10 दिवसा 15 दिवसापासून ही जाहिरात केलेली आहे.
आणि व्हॉट्सअपवर, फेसबुकवर पण.
आणि व्हॉट्सअप
नाही, पण ते मला वाटते STचा जो काय रूट बदललेले आहेत या संदर्भात काही म्हणजे पोलीस प्रशासनाकडून काय आलेलं नाही.
नाही नाही, बिलकुल बिलकुल. प्रशासनाचीच परवानगी घेतलेली आहे कलेक्टर.
तुम्ही परवानगी घेतली पण जनतेना पोलीस प्रशासनानं काही सांगितलेलं असं आहे का
हो, नाही, वर्तमानपत्रामध्ये दिली होती ना माहिती पूर्ण दिली.
दिली, मग वर्तमानपत्रामध्ये दिली बा.
की बदललेलं आहे
हो, दिली.
वाहतुकीत बदल झालेला आहे, सर्व सांगितलेले माहिती.
सांगितलेलं आहे का? परंतु एक तसं काही दिसून आलेलं नाही, कारण का आमच्याकडे काही तसं दिसलं नाही म्हणून विचारलं. जे नाही आलं असेल तर खूप चांगलं.
नाही नाही, बरोबर.
आज परिस्थिती काय, आज तुम्हाला बघितलं जात इथं सोलापूर प्रत्येक लोक जे आहे ना इथं यायला लागलेलं, सोलापूर इकडं बाहेर म्हणजे पुण्याला जात, पण जे काय रेणापूर नाक्याचं जे काही ST stand आहे माहितीच नाही, तर किती अडचण व्हायला लागली.
नाही सर, आम्ही त्यांना जेवढी पुरेपूर माहिती देता येईल, त्यांना जेवढी काळजीनं त्यांना प्रवास करता येईल एवढी आम्ही पुरेपूर काळजी सगळे कर्मचारी घेत आहेत, अधिकारी वर्ग घेत आहे. आणि आम्हीच पूर्ण बसस्टँड हलवलं नाही याचं कारण आहे की पब्लिकला खूप त्रास होईल इकडून तिकडं रिक्षानं जाणे, त्यांचा आर्थिक बोजा त्यांच्यावर पडेल, म्हणून आम्ही काही गाड्या एकच गेट चालू असताना सध्या आम्ही इथं व्यवस्थितरित्या चालू आलेल्या आहेत.
हां हां.
उदगीर, मुखेड, नांदेड.
त्याच्यासाठी आम्ही काही कर्मचारी त्या गाड्या लावणे किंवा हे जे प्रायव्हेट गाड्या येत्याल त्यासाठी आम्ही खूप अजून काळजी घेऊन त्यांना पण सांगून बाजूला घ्या, पार्किंगवर पार्क करा, असा अधिकारी वर्ग आणि आमच्या कर्मचारी सगळे बांधव.
आता तुम्ही बघितला तर ऑटो रिक्षा जे रूट रेणापूर नाही, ऑटो रिक्षावाले आधी म्हणजे जास्तीचं भाडं मागतात इथून, मग ह्या ठिकाणी हे बंद झाल्यामुळं हे जे खाजगी वाहतूक जे प्रवासी होते याच्याकडे काही जास्त व्हायला लागले असं काही झालं?
नाही सर, आम्ही खाजगी वाहतुकीकडे जाऊ नये म्हणूनच ह्या गाड्या सगळ्या स्टँडवर विभाजन करून त्या बसवलेल्या आहेत की प्रवाशांना हा त्रास होऊ नये किंवा खाजगी वाहतूकवाल्यांकडून त्यांना त्रास होईल, ह्यासाठीच आम्ही प्रत्येक बसस्टँडहून गाड्या विभाजन करून व्यवस्थित त्या रीतीनं चालवत आहोत.
एकंदर जर बघितलं तर जेवढा जेवढा होईल तेवढं तेवढं सांगण्याचा प्रयत्न जरी ST महामंडळाचे जे काही जबाबदार अधिकारी असतील सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु जनतेने आपण इथून जे हे किती दिवस चालणार आता काम आहे अंदाजे?
आता सर ते कॉन्ट्रॅक्टरनं टार्गेट दिलेलं काही माहीत
सरासरी आणखीन एक ते दीड महिना लागेल आणखी.
1 ते 1.5 महिना राहील. आता हे तर तुम्हाला बोलताच येत नाही, काम निकृष्ट चालू आहे किंवा कसं आहे म्हणताच येत नाही.
नाही. नाही, हे नाही, हे कसं आहे, आम्ही कसं
कारण बघितलं मी आता पाणी नाही ना काहीच नाही त्या ठिकाणी, पाणी मारलेलं नाही काही नाही.
त्याला नाही, ते आम्ही ते कसं ते आमचं हे वाहतुकीचं आम्ही जेवढं होईल तेवढी कसोटी करतो.
हे तुमचं नाही ना? नाही ना, पण आता पाणी तर मारायला पाहिजे, कोणी बघायला पाहिजे ना आपल्या. आता हे आज जर हे जर काम झालं पुन्हा आज उकळून जर गेलं तर आता ह्याच्याकडे जबाबदार कोण नाही का ST खात्याचं, म्हणजे ST महामंडळ?
नाही सर, कसं आहे माहिती आहे का, ह्याचा हे जे आहे ना, पहिला थर आहे, पहिला लेअर.
ते डिश ऑफिसचा.
नाही, थर म्हणणं आम्ही थर आहे, पण सिमेंटचं काम आहे, पाणी नाही त्याला. थर तर आहेच, किंवा दोन राहतील, चार थर राहतील, पण त्याला पाणीच मारलेलं नाही. मी आता घेतलं ते.
हां,
मग ह्यासाठी बघा काय करता येईल काही वरिष्ठांना.
आपला हे विषय आहे.
जेवढं होईल तेवढं साहेब आम्ही काळजी घेऊ आणि ती काळजीनं काम करून घ्यायचा प्रयत्न करू. आमच्या वरिष्ठांना याची माहिती देऊ, वरिष्ठांना माहिती देऊन त्याची पुरेपूर काळजी घेतली जाईल.
चालते चालते, हा कळवा जरा. बस बस. हे धूळ उडू लागली म्हणून तर केलंय नाही, तर अजून धूळ उडून ये, बरोबर आहे का?
हां,
हा चला, thank you, धन्यवाद.
thank you.
ओके, चला येतो.